हां.
सर्व भाविकांना, पुरुष मंडळी व महिला वर्ग यांना नम्र विनंती की त्यांनी आपली लहान मुलांचा काळजीपूर्वक सांभाळ करायचा आहे. त्यांचे हात सोडून इकडे तिकडे जाण्याचा किंवा थांबण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू भक्त भाविकांची गर्दी ही वाढणार आहे. त्याचबरोबर थोड्याच वेळात अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांचे व सर्व भक्त भाविकांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि काठ्यांचाही आगमन थोड्याच वेळात संपत्ती कट्ट्या इकडे होत असून सर्व भाविकांनी सहकार्याने वागायचं आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व भाविकांना परत विनंती की महिलांनी आपल्यासाठी दिलेल्या संरक्षित जागेत थांबून राहायचं आहे, बसायचं आहे आणि पुरुष मंडळींनी महिलांना किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा प्रकारे सहकार्य ठेवून आपल्या योग्य त्या दिलेल्या जागेमध्ये थांबून राहायचं आहे व पोलीस प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
आदेश संदेश दिलेला आहे. त्याच्या अनुषंगानं तमाम कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, या सर्व भागातील भाविक भक्तगण आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात.
हे बघा, भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे.
अक्षता सोहळा पाहण्यासाठी तमाम भक्तगण या ठिकाणी उपस्थित असतात आणि सिद्धारामेश्वराच्या माध्यमातून सोलापूर सुजलाम सुफलाम व्हावं ही सिद्धारामेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि हा नयनरम्य सोहळा
हे महासागर आहे. हे महासागरामध्ये तुम्हा लोकांना आशीर्वाद देण्यासाठी शिवयोगी सार्वभौमा योगी कुल चक्रवर्ती परमात्माचा प्रतिरूप असलेले त्या भगवंताची भव्य आणि दिव्य यात्रा महोत्सव आहे.
पाहण्याचा योग म्हणून या ठिकाणी आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांना उपलब्ध होतोय, हे आमचं परम भाग्य म्हणावं लागेल. सिद्धारामेश्वराची कृपा तमाम सोलापूर शहर जिल्ह्यावर असाच राहावं असं सिद्धारामेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
आपण उन्हात आहात, तुम्हाला सावली देण्याचं काम शिवयोगी सिद्धरामेश्वर करणार आहे. सगळ्यांनी जय जयकार करूया. कोणाचा आवाज चांगला येतो त्याचं खूप चांगलं होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी जय जयकार करायचा आहे. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की, शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की. हर हर शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की.
ಹಲೋ ಹಲೋ, ನಾನು ಹರ ಹರ
सहकार्य करा, सहकार्य करा, सहकार्य करा.
ಈಗ ನಾನು ಹರ ಹರ ಅಂತೀನಿ,
अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांनी आपल्याला नेमून दिलेल्या रस्त्याने प्रवेशद्वाराने आगमन करायचं आहे.
ನೀವೆಲ್ಲರೂ ಕೈ ಎತ್ತಿ ಮಹಾದೇವ ಅನ್ಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಜೋರ್ದಾಗನ್ರಿ. ಎಲ್ಲರೂ ನಿಮ್ದೆಲ್ಲ ಕೆಲಸ ಆಗ್ತಾವ ನೋಡ್ರಿ. ಮನ್ಯಾಗ ಮಕ್ಕಳಾಗಿದ್ದ ಮಕ್ಕಳಾಗ್ತಾವು, ಎಮ್ಮಿ ಹಿಂಡ್ತದ. ಜೋರ್ದಾಗ ಅನ್ಬೇಕು. ಹರ ಹರ.
सर्व भाविकांना पुरुष मंडळी व महिला वर्ग यांना नम्र विनंती की त्यांनी आपली लहान मुलांचा काळजीपूर्वक सांभाळ करायचा आहे. त्यांचे हात सोडून इकडे तिकडे जाण्याचा किंवा थांबण्याचा प्रयत्न करू नका. हळूहळू भक्त भाविकांची गर्दी ही वाढणार आहे. त्याचबरोबर थोड्याच वेळात अक्षता सोहळ्यासाठी जमलेल्या सर्व भाविकांचे व सर्व भक्त भाविकांचे परत एकदा मनपूर्वक स्वागत आणि काठ्यांचाही आगमन थोड्याच वेळात संमती कट्ट्या इकडे होत असून सर्व भाविकांनी सहकार्याने वागायचं आहे. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे सर्व भाविकांना परत विनंती की महिलांनी आपल्यासाठी दिलेल्या संरक्षित जागेत थांबून राहायचं आहे, बसायचं आहे आणि पुरुष मंडळींनी महिलांना किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा प्रकारे सहकार्य ठेवून आपल्या योग्य त्या दिलेल्या जागेमध्ये थांबून राहायचं आहे व पोलीस प्रशासनाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे.
आदेश संदेश दिलेला आहे. त्याच्या अनुषंगानं तमाम कर्नाटक असेल, महाराष्ट्र असेल, आंध्र असेल, या सर्व भागातील भाविक भक्तगण आजच्या या सोहळ्यासाठी उपस्थित राहतात.
हे बघा, भाविक भक्तांना नम्रतेची सूचना आहे.
अक्षदा सोहळा पाहण्यासाठी तमाम भक्तगण या ठिकाणी उपस्थित असतात आणि सिद्धारामेश्वराच्या माध्यमातून सोलापूरचं सिद्धरामेश्वर व्हावं ही सिद्धारामेश्वराची प्रार्थना करतो.
हे महासागर आहे. हे महासागरामध्ये तुम्हा लोकांना आशीर्वाद देण्यासाठी शिवयोगी सार्वभौमा योगी कुल चक्रवर्ती परमात्माचा प्रतिरूप असलेले त्या भगवंताची भव्य आणि दिव्य यात्रा महोत्सव आहे.
आणि हा नयनरम्य सोहळा पाहण्याचा योग म्हणून ते या ठिकाणी आमच्यासारख्या साध्या कार्यकर्त्यांना उपलब्ध होतोय, हे आमचं परम भाग्य मानतो. सिद्धारामेश्वराची कृपा तमाम सोलापूर शहर जिल्ह्यावर असाच राहावं असं सिद्धारामेश्वराची प्रार्थना करतो. धन्यवाद.
त्याचा सन्मान आमचा सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीतर्फे होत आहे.
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांची यात्रा संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात मोठ्या भक्तिपूर्ण उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न होत असते.
हार घाला पटपट, चिडानून हात
आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटका इतर राज्यातूनही भाविक या यात्रेसाठी आवर्जून येत असतात.
ಬಡ ಹಾಕ್ರಿ. ಈಗ ಹೂವಿನ ಹಾರ ಹಾಕಿದ ಬಳಿಕ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಚಾಲು ಆಗ್ತದೆ.
आज सोलापुरात 13 तारखेला या ठिकाणी अक्षता सोहळा संपन्न होत आहे. मी देखील संमती कट्ट्याजवळ या अक्षता सोहळ्यासाठी उपस्थित आहे.
ಪರಮ ಪೂಜ್ಯ
संपूर्ण जिल्ह्यातील प्रत्येक कुटुंबाला या विवाह सोहळ्याशी जोडलेली गेलेली एक परंपरा आहे.
ಬೋನಾರ ಜಯಂತಿಯನ್ನ आपण म्हणू.
प्रत्येकाच्या घरात आपल्या कुटुंबातल्या लग्न होत आहे एक भावना असती. सर्व महिला या विवाह सोहळ्याची तयारी करत असतात. एक भक्तिपूर्ण वातावरणात हा विवाह सोहळा संपन्न होत असतो. मी ग्रामदैवत सिद्धरामेश्वर चरणी प्रार्थना करतो की सोलापूर शहराच्या विकासात भर पडो. सोलापूर शहरातील प्रलंबित असलेले जे सगळे समस्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आम्हाला बळ देव. सोलापूरचा पाणी प्रश्न असो, सोलापूरची विमानसेवा असो, सोलापूरला नवीन उद्योगधंदे येण्यासाठी आम्हाला बळ देव ही सिद्धरामेश्वर महाराजांच्या चरणी प्रार्थना केली.
हे बघा,
एकदा
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. सालाबादप्रमाणे यंदाही श्री शिवयोगी सिद्धरामेश्वराची यात्रा मोठ्या प्रमाणात सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने भरलेली आहे. आपण पाहता आहात की गेल्या मागच्या दिवशी नगर प्रदक्षिणा म्हणजे अर्धपिंड दुपटी तिपटीने भाविक या ठिकाणी सामील झालेले होते. दरवर्षी यात्रा मोठ्या उत्साहात, मोठ्या लोकसंख्येने भरत आहे. आज अक्षताचा महत्वाचा सोहळा आहे. या सोहळ्याला अपेक्षेपेक्षा जास्त भाविक या ठिकाणी जमलेले आहेत. परंतु सर्व भाविकांची एकच इच्छा असते की अक्षता या वेळेत पडल्या पाहिजेत. त्यामुळे सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटी आणि हिरेहत्ती या दोघांच्या सहकार्याने नंदीध्वज लवकरात लवकर या ठिकाणी आणण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि आपण पाहता आहात की आज भगवा ध्वज 12:30 वाजता या ठिकाणी समिती कट्ट्याजवळ देखील आलेला आहे. त्यामुळे माझी अपेक्षा आहे 1 ते 1:30च्या आतमध्ये भाविकांच्या अपेक्षेप्रमाणे आणि सिद्धरामेश्वराच्या आशीर्वादाने अक्षता सोहळा या ठिकाणी मंगलमय वातावरणामध्ये पार पडेल. शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज.